हे बघा, इथं आम्ही आता दर्शनाला आलेलो होतो मंदिरामध्ये. चल बा, जय बाप्पा कर. चल, जय बाप्पा कर, जय बाप्पा कर, बा जय बाप्पा कर. हे बघा, आणि जे वर्ष आणले हिटर ते तर तुम्हाला माहिती आहे, शॉक बसला त्यामुळं जरा चेंज करून टाकले आहे ना बाई, त्याच्यामुळं चेंज करून टाकलंय. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्वरूप कौलिंगे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे चांगलेच असाल. तर सगळ्यात पहिलं सगळ्यांना तुम्हाला गुड मॉर्निंग. पिल्लू गुड मॉर्निंग कर, कर लवकर.
डॉक्टर आंबेडकर जयंती है.
ओ हा, तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. तर सगळ्यांना त्या जयंतीनिमित्त कौलिंगे फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा. पिलू, पिलू तुझे ना, ए पिलू बघा किती शांत बसतो. आता एवढा धिंगाणा चालू होता, पण आता व्हिडिओ चालू केला ना, नाही नाही आवाजच निघणार नाही आमचा, है ना? कर हाय कर, कर लवकर. एवढा धिंगाणा चालू आहे भयंकर, पलीकडल्या घरात काही बसायला झालाय. हा, कोण चाललंय? हा, कोण चाललंय? आजी आली. सगळीकडं नजर ठेवतो सगळीकडं. आणि 2-4 दिवस झाले आमचं जरा आहे ना खूपच तारांबळ चालू आहे. हे बघा, हे हिटर आणलंय, पण हिटर फिट करायला जरा टाइमच नाही, कारण याला लागते बकेट किंवा काहीतरी मोठी टाकी लागते तेव्हा हे फिट केलं जातंय. आणि जे वर्ष आणले हिटर ते तर तुम्हाला माहिती आहे, शॉक बसला त्यामुळं जरा चेंज करून टाकले आहे ना बाई, त्याच्यामुळं चेंज करून टाकलंय. तर हे बघा, ब्रिस्को कंपनीचं आणलेलं, याची 1 वर्ष वॉरंटी मस्त. आता काय माहिती कसं आहे तर, कारण की मला हे कंपनीवर वगैरे माहिती काय, हे 1 वर्षाची वॉरंटी देतात आणि 1 वर्षामध्ये खराब होतात, त्याच्यामुळे मला काही गॅरंटी बसत नाही याची. इकडं आजीत काय चालू आहे? अरे बापरे मम्मी, फॉर्च्यून काय आणलं?
पीठ आहे ना.
पीठ आहे. अरे हा हा हा, पीठ आहे पीठ. बघ आता किती उशीर झालाय, अजून पोळ्या नाही झाल्यात. हा पिलं,
तुला केव्हाच दळण आण म्हणते मी.
हा दळण केव्हा आण म्हणते. मी वावरात गेलो होतो मम्मी,
काय करायला?
ते हिटर फिट करायचं राहिलं. किती दिवस झाले तुम्ही इकडे शेगडीवरती पाणी तापवताय. म्हटलं इकडं पण परत तेच प्रॉब्लेम, नको परत परत नाही का.
करायचं ना मग तू लवकर.
काय करायचं ना. अरे बापरे, पिल्या
काय
काय झालं? बापीला माझा हात लय गळून आला रे. तू कसं बसलाय रे? तुझं वजन झालं रे मला. होय रे, याचं वजन व्हायलं, वजन व्हायलं याचं वजन. हा
वजन वाढायचं.
अरे बाप, तू मोबाईल नको हलू ना यार. पण थोडासा आज व्हिडिओ हलवल बरं का, कारण की पिल्लू आहे माझ्याकडं आणि तो गता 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 हलवतोय आमचा मोबाईल.
धर ससा ये तुझा ससा.
अरे ससं आणलं तुम्ही नाही का? अजून काय आणलेलं आहे?
हो.
वा, पिल्लूले पिल्लूला सस,
बॅट बॉल कॅप आणली आहे पिलूला.
बॅट आणली, बॅट.
पिलू
आणि हा ससा.
असं.
वा, पिल्लू सारखाच आहे तो, गुबू गुबू. <laughs> आणि हे बघा, आमचे खेळणे तर सगळं खराब करून टाकलंय. हे बघ, याचं डायरेक्ट पोस्टमॉर्टमच करून टाकलंय आमच्या मामानं. काय पिलं? आणि हे बांदर त्या सर्कस छानस. खेळ ना, देऊ तुला. हे लाडू खाल्ले नाही तू? बापरे, लाडू खाल्ले तू? हा, चला चला इकडं. मम्मी, तुला चांगलं काय बनवता येतं रे?
चांगलं.
हा.
म्हणजे नेमकं काय बनवायचं?
म्हणजे चांगलं टेस्टी बनतं असं, तुझ्या आवडीचं काय बनवलं जातं? म्हणजे भरपूर जणांना ते आवडतं असं. समजा घरामध्ये आपण किती आता 4-5 जण मेंबर आहे, एखादी भाजी अशी आहे की ती सगळ्यांनाच आम्हाला आवडते अशी. पिलं, तू खाली नको उतरू ना यार. त्याला काय करू रे मम्मी?
तुम्हाला चिकन आवडतं, आम्हाला साधे आवडते.
नाही, ते नाही म्हणत मी. हे पहा, उतरलं खाली माकड. <laughs> हं?
स्वयंपाक करतो ना त्या.
काय करतो तू? हा?
स्वयंपाक है ना रे?
तर तुला एक रेसिपी बनवून दाखवायची जी तुझ्या आवडतीची आहे आणि खूप छान बनते अशी.
बर.
हा, काय झालं? काय होतंय?
लाईट लागला.
हा,
ओम, काय करायला तू?
मोबाईलला लाईट लागलेला आहे व्हिडिओला, तो बघतोय मम्मी ते. नको नको, तिकडं नाही जायचं.
हा ये हा.
हा हा. तर तुला एक आता कोणती, मला तर तुझ्या हातची माहिती आहे का ते अशी कोरडे वांग नाही करत का तू, कोरडी भाजी, ती लय आवडते मला.
ती करायची का?
हा, ती आपण एकदा सगळ्यांना आपण तुझी एक रेसिपी आपण दाखवू पुढच्या व्हिडिओमध्ये.
उद्या उद्या उद्या.
हा, तर ती कशी बनवतात ती उद्या दाखव तू. पिलू, काय करतो तू?
पिल्या.
तू शांत बस रे बाबा. ते पण मोठा डब्बा वडण, हे वडण चालूच असतं राहायचं. इथं काय टाकलं शिजायला?
आलूची भाजी.
आलूच भाजीची दिली असते आपण रेसिपी तर चांगलं झालं असतं. हे बघा, इथं आम्ही आता दर्शनाला आलेलो होतो मंदिरामध्ये. चल बा, जय बाप्पा कर. चल, जय बाप्पा कर, जय बाप्पा कर बा, जय बाप्पा कर. हे बघा, कर कर, जय बाप्पा कर, जय बाप्पा कर, जय बाप्पा कर ना मला, जय बाप्पा कर, जय बाप्पा कर. हे बघा, मस्त दर्शन घेतोय. <laughs> कुठं आला तू?
काय?
आला दर्शनाला.
जे जे केला.
हा.
कर बर जे.
कर बर, जय बाप्पा कर.
जे जे कर.
कर पिलू.
ते फोटो काढायला लागेल ते.
पिलू कर बर.
कर जे जे.
कर जय बाप्पा कर. बघ मस्त.
ठीक आहे. अरे हो हो हो.
त्यांच्याकडे जातो का? ती पण चांगली लागते.
तू बाहेर होता ना.
नाही, माझ्या लक्षात म्हणजे आत्ता आलंय की व्हिडिओ काढायच्या टायमाला. ठीक आहे. आणि ती वांग कसं करते काय माहिती तू, लय भारी लागतं ते. म्हणजे असं अर्ध कच्चं ठेवती, असं लय भारी लागतं. म्हणजे दुकानावर नेलं ना मी तर सगळ्यांना आवडतं ते, सगळे आवडीनं खातात.
हा, कोल्ड केलेलं बारीक चिरूनच ना.
हा तेच, लयच मस्त.
नाही नाही, मस्त.
आणि ठेचा कसा केलेला, उद्या ठेचा पण करू आपण का?
अरे,
हाय ठेचा सध्या?
तेच आहे ना.
तर मग नेक्स्ट कधीतरी आपण दाखवू व्हिडिओमध्ये. ठेचा पण खूप छान बनवते तू, एकदम गावरान पद्धतीनं.
बरं. अरे ते पोरं आले रे.
कोण रे?
पत्रिका योगेश आहे. पत्रिका घेऊन ये ना भैया.
काय रे?
काय खायला?
काय रे? अरे वाळले कुटके खातो का? बघा याची तब्येत कशामुळे अशी अशी वाळले कुटके खाताय. तुम्ही म्हणता याला काहीतरी स्पेशल देता तुम्ही खायला.
<laughs>
असं स्पेशल काही नाही देत त्याला, अजून सॅरलॅक पण माहित नाही, नाही का पिल्लू?
काहीच नाही देत त्याला. हा, ते बाहेरचं विकतचं नाही देत आम्ही.
हा, अजून त्याला पावडर नाही बाहेरचं काहीच नाहीये.
ते देतच नाही ना.
पण या असे वाळले कुटके खाते म्हणून असं आहे बघा. <laughs> लग्नाची मूळवाटी दिली त्यांनी.
मुळवाटीन पत्रिका आहे का?
नाही, मूळवाटी दिली फक्त.
हा का?
पत्रिका ऑनलाईन टाकायला ना ते.
हा का?
व्हॉट्सअपला टाकलेली त्यांनी मला.
बरं. कोण कोण आहे वाटायला?
दोघ जण होते, मागवते उघ.
लग्न कुठे आहे? ए पिल्या,
ते याला वाटतं ते दरेगावला.
जालना कशी शुभांगी आहे ना तिथं?
हा तेच.
ते गोसाईची.
हम्म हम्म हम्म. 22 आहे 22. आज लय उशीर झाला फक्त पिठामुळं का?
नाही, फरशी पुसली, आंघोळ झाली, सगळं काम आवरलं, बाहेरचं झाडझूड झाली.
हा तेवढं आहे. बरं आहे. रात्री अख्खं पाणी मम्मी तिथून तू म्हणजे ते फिल्टरला लावलं होतं खाली, मी पाहायला आल्यावर डायरेक्ट तिथपर्यंत गेलं, तिकडं खाली त्या पडद्यापर्यंत.
मला लक्षच नाही मला. लक्षच नाही मला.
काय लक्ष नाही बापा.
अरे लावलं पण मला आठवणच नाही, ते फिल्टर लावलेले म्हणून लक्षच नाही.
तुम्ही याला काही खायला देत नाही का?
देतो ना त्याला, ते नाही पाहिजे ना, असं पाहिजे ना.
काही खात बसतं आपलं, वाळे कुटके खातात का कुठं? ए इकडं बघ पिलू, पिलू काय खातो तू? हा नको ना खाऊ बाबा, तू नको ना खाऊ.
लाडू नाही लाडू लाडू खातो पण अडकायचं भीती वाटते ना.
हा त्याला हे पण कुठं चावतंय नुसतं.
गिळून घेत, गिळून घेत ते.
हा तेच ना.
अंजीर नाही खात आता.
नाही, अंजीर पण नाही खात ते.
काय हो?
पुढे यासाठी पाच
अरे रे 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 रे, बघा बघा याची करामत.
माझ्याकडे यायसाठी इतकं परेशान व्हायला, त्याला वाटलं इकडे.
अरे मी आलो तर त्याचा किती तरपडा यायसाठी इकडं.
बाबा नाही.
मग मग तो एकांतात राहत नाही तो.
रात्री आता आम्हाला
काय
रात्री आमच्याकडे आला ते आता. झोपेत 2 वाजता आमच्याकडे आले.
रांगत रांगत?
हा,
वा.
किती वेळ खेळू लागलं मग.
बरं आहे. झोपलं का मग इकडं?
झोपत नाही ते, नुसतं खेळत आहे. माझ्याकडे पाहतो, आमच्याकडे पाहतो.
आता तर काय शब्द लटकतच नाही त्याचे.
सुरूच राहतो त्याचा पाळा.
वा.
एक दोनाचा पाळा आहे म्हणा आमचा.
सकाळी पडलं ते, पण त्याचं डोकं वाचलं.
हा,
सकाळी पडलं ते.
कसं
तिथं आलं, मी याच्यावर होतो बेडवरती.
उभं राहिलो का?
हा, आणि ते उभा राहिलं ते याला कपड्याला धरून, माझं लक्षच नाही. म्हणजे ते खाली खेळत होतं आणि आलं, माझं लक्षच नाही. ते पकडलं आणि अचानक त्याच्या हातातून तो कपडा सटकला. एवढं आदळलं ते, पण डोकं वाचलं. <laughs> होतं ना, वहिनी पण होत्या.
मी नव्हते का? मग ते सांगायचं ना.
त्याला वाटलं कुठं पडायला लागलं, पण ते हातातून कपडा निसटलं त्याच्या. सपकन असं आदळलं ते, धपकन वाजलं, पण ते डोकं हे राहिलं.
ते ते बेडशीटला धरून हे करतो तो.
हा, पण ते डोकं बरोबर धरलेलं होतं वरती, ते आदळलं नाही डोकं खाली. <laughs>
ते आणणार पडत तरी आणणार.
लय पडलं पाहिजे ते.
नाही मग मोकळा आहे ते देवच पाडे.
देवच पाडी तो. बरं आहे बाबा. बघा आमची आई काय
त्याचे देव, हा देवाचंच आहे त्याला.
हो.
नाही तर आपल्या जसं काही होती.
चल.
धडे धडे मानवाने.
चला, मला पण जायचंय आता, आवरायचंय. आणि हो काय?
14 एप्रिल यार, 14 एप्रिल फुल.
हा, 14 एप्रिल. अरे एप्रिल फुल नाही बाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे.
हा हो ना. हा हा, गाण्यामध्ये खूप.
तर त्यासाठी तुम्हाला परत एकदा शुभेच्छा.
नाही याला घे बरं तुला.
भेटतो तुम्हाला पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एक आईची आजची रेसिपी दाखवणार आहे आणि एकदम म्हणजे साधारणपणे बनवल्या जाते ती रेसिपी. तर ती बघण्यासाठी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल ती. तर भेटतो पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून घ्या. Bye bye.